तुकाराम कृष्ण हरी. श्रीरामायक सावधान, एकाएकी निर्वाण करो नय गापन, तू रघुनंदन विवेकी.
समचरण सरोजम सांद्र नीलाबुदामम जगनविहित पाणी मंडन मंडनानम तरुण तुलसी माला कंदरम कंजनेत्रम सदैव दवला समिठ्ठलम चिंतयामी. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे. या ठिकाणी राजा सुग्रीव प्रभू रामचंद्रांना सांगू लागलेले, हे प्रभू रामा, एकाएकी असं निर्वाण करणं योग्य नाही, कारण हनुमंतराय कार्य साधून येतील, थोडा धीर धरावा. अशा पद्धतीने हे बोलणं तुला शोभणार नाही. राजा सुग्रीव प्रभू रामचंद्रांना बोलतात.
दृढ नाही चरिता चिती, निर्वाण न करावे निश्चिती. गेला हे मारुती, तो कार्य सिद्धी प्रती साधिल.
प्रभू रामचंद्र, अशा पद्धतीचा निर्वाणीचा निर्णय घेण्याचं काही कारण नाही. हनुमंतराय औषधी आणण्यासाठी द्रोणागिरी पर्वताच्या ठिकाणी गेलेले आहेत, कार्य साधून ताबडतोब येतील, आपला लक्ष्मण या ठिकाणी उठेल, थोडा धीर धरावा, घाई करण्याचं काही कारण नाही. अशा प्रकारे स्वतः राजा सुग्रीव प्रभू रामचंद्रांना बोलतात.
संधी लोटली तीन प्रहार, रात्र उरले एक प्रहार. आता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन.
प्रभू रामचंद्रा, रात्रीचे जे असणारे तीन प्रहर आहेत लोटलेले आहेत, आता केवळ एकच प्रहर प्रहर राहिलेला आहे. ताबडतोब हनुमंतराय आता दिव्य औषधी घेऊन येतील, लक्ष्मण आपला उठेल, म्हणून धीर धरा, थोडं धीर धरा, अतिघाई करू नका. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र अशा प्रकारे राजा सुग्रीव प्रभू रामचंद्रांना बोलतात.
हनुमान वेतो निघेला, समाचार देखोने राहिला. तेने विलंब लायला, तोरिता वहिला परतेना.
हनुमंतराय आदट बाहुबली असणारे वीर आहेत. खरोखरच दिव्य औषधी आणत जात असताना काही त्यांना गुंता पडलेली असेल, परंतु तिथला समाचार घेऊन दिव्य औषधी आणतील. कारण का, कितीही मोठं संकट आलं तर त्या संकटाचं निरसन करण्याची शक्ती हनुमंतरायाकडे आहे, म्हणून तुम्ही थोडा धीर धरावा. राजा सुग्रीव प्रभू रामचंद्रांना बोलतात.
पाणी पड्याला असेल गुंती, तेने उठविल मारवती आतुळ तयाची शक्ती त्रिजगती नाटपे.
त्रिजगती नाटोपे. हनुमंतरायाची शक्ती कशी आहे, या तीन जगताच्या ठिकाणी सुद्धा हनुमंतरायाची बराबरी कोण करू शकत शकणार नाही. काहीतरी गुंता पडलेला असेल, काहीतरी वाटणी झालेला असेल, परंतु त्या संकटावर मात करून निश्चितच हनुमंतराय औषधी घेऊन येतील, अशा प्रकारे राजा सुग्रीव या ठिकाणी बोलतात.
डाटुंगा महावीर मुखी राम नाम निरंतर कोण तया आते दोस्तर कार्य सत्वर साधिल.
हनुमंतराय आतट दाटुगा वीर आहेत. जय हनुमान ज्ञानगुण सागर, जय कपीसती लोक उजागर, अशा पद्धतीने हनुमंतरायाची कीर्ती आहे. आणि दाटक असणारा महावीर बलाढ्य असणारे हनुमंतराय आहेत. कोणताही संकट त्या ठिकाणी पडलेलं असेल ते संकट या ठिकाणी बाजूला सारून निश्चितच आता औषध घेऊन येतील, अशा प्रकारचा धीर स्वतः राजा सुग्रीव प्रभू रामचंद्रांना देतात.
बरमादिक दुर्धर शक्ती तोरित प्रवेतील मारवती आयशेन मानावे रघुपती शीघ्र गती येईल.
हा, हनुमंतराय येणारच नाहीत, माझा लक्ष्मण वाचणारच नाही, अशा प्रकारच्या मनामध्ये विकल्प या ठिकाणी प्रभू रामचंद्र तुम्ही आणू नका, थोडा धीर धरा, रात्र आता सरलेली आहे आणि खरोखरच हनुमंतराय शीघ्र गतीने येतील, अशा प्रकारे हनुम सुग्रीव या ठिकाणी बोलतात.
सर्व उत्तरेच्या भागी जैशी दगदगे तागे दिसत आहे लाग वेगे येता स्वमार्गे देखिला.
हा, अशा पद्धतीने राजा सुग्रीवाने प्रभू रामचंद्रांना बोलल्यानंतर उत्तर दिशेच्या ठिकाणी एक असणारा आकाशातून धग धग धगणारा अग्नी त्या ठिकाणी दिसू लागलेला आहे आणि खरोखर तो अग्नीचा गोळ जो असणारा या ठिकाणी लंकेच्या दिशेने येऊ लागलेला आहे. हे दृश्य त्या ठिकाणी कोण राजा सुग्रीवानं पाहिलं. पुढे काय सांगतात?
आदि हनुमान डिशाळ पुच्ची पर्वत सबळ देखून वानर बाळ एक सयल पळाले.
हो, म्हटले हनुमंतराय अगोदरच कसे आहेत, ते ढिसाळ आहेत, मोठे आहेत, बलाढ्य आहेत, वज्रदेही हनुमंतराय आहेत. आणि खरोखरच हनुमंतरायाची शेपटी सुद्धा या ठिकाणी कशी आहे, खूपच या ठिकाणी मोठी आहे आणि खरोखरच हातामध्ये पर्वत हनुमंतरायाने घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने पर्वतासहित त्या सहित जो असणारा हनुमंतराय आहे, दाटक आदट दाटुगा वीर त्या ठिकाणी दिसत आहे. आणि खरोखर ते येणारा हनुमंतरायाचं दृश्य पाहून सर्व वानर सैन्य जे आहे भयभीत झाली. पुढे काय सांगतात?
एक लागले गिरिकंदरे एक पर्वताचे शिखरे, एक समुद्राचे तीरे, एक उत्तर पाले.
आकाश मार्गाच्या ठिकाणी हनुमंतराय येत असताना हनुमंतरायाची चाहूल लागल्यानंतर खरोखरच असणाऱ्या दिव्य औषधी त्या ठिकाणी पर्वतावर चमकू लागलेले आहेत.
झाल्या.
अग्निसारखा तेजस्वी असणारा हनुमंतराय त्याचे स्वरूप दिसू लागलेलं आहे. आणि खरोखरच हे दृश्य पाहून सर्व वानर सेना भयभीत झाली. एक झाडावर या ठिकाणी पळून आले, गिरीकंदराच्या ठिकाणी पळून जाऊ लागली. अशी अवस्था वानर सेनेची झाली म्हणून सांगतात.
किती झाल्या? किती झाल्या? चाळीस. चाळीस झाल्या. पन्नास पुस्तक द्या. दहा घ्यायच्या. हा? काय म्हणालो की
चाळीसावी घ्यायची का?
चाळीस झाल्या. चाळीस आकडा आहे, त्याच्या पुढची घ्यायची.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तीस घेतात का बघा.
तुकाराम.
तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
एक निघाले एक पाटी, एक निघाले दुप्पटी, एक झाडा घाली मिठी, एक संकटी पडिले.
हनुमंतरायाची चाहूल लागल्यानंतर अहो वानर सेना घाबरून गेली. एक दिकपटी या ठिकाणी पळून गेले, गिरीकंदरावर बसू लागले, एक झाडावर, एक आड बाजूला जाऊन लपू लागले. कारण का उत्तर दिशेवर असणारा भयान असणारा आगीचा गोळा त्या ठिकाणी त्यांना दिसू लागला म्हणून सांगतात.
एक भरले दशा दिशा, एकाचा दाट लागसा, एक बोलवे ना सहसा, एकी दिविस्ता.
वानरांची पळता भुई थोडी झालेली आहे. नेमकं कुठं पळून जावं, दश दिशेला जावं का कुठे या ठिकाणी जावं, कुठं लपून बसावं, गिरी कंदरावर जावं का नेमकं या ठिकाणी कुणाच्या आड जाऊन लपावं, अशी अवस्था वानरांची झाली म्हणून सांगतात.
एक सरसावले युद्धाशी, एक वृक्षाले हातवची, एक घेऊनी पर्वतासी, समुकरणासी चालिले.
आता खरोखर काय वानर अशा पद्धतीने जिकडे तिकडं सैरावैरा राहू लागले, परंतु काही धाडसी वानर आहेत, हातामध्ये पर्वत घेऊ लागलेले आहेत. जो कुणी येत असेल त्याच्या समोर जायचं, युद्ध करायचं, असाही विचार त्या ठिकाणी वानर सेना करू लागली.
एक वळील्या मूर्ती दात खाती करकराटी, एक वळली पुच्छाटी व्यासुर सृष्टी देखोनी.
हरे हरिनामाला दिले का नारळ? खाडे मामा गेले काय?
भ्यासूर सृष्टी देखोनी. अहो आकाश मार्गाच्या ठिकाणी भ्यासूर जो असणारा असा आगीचा गोळा त्या ठिकाणी येत आहे.
का पाहिजे का?
हे दृश्य सर्व वानर सैन्याने पाहिलं. भयभीत काय झालेले आहेत, कोण या ठिकाणी हाताची मुष्टी वळत आहे, कोण त्या ठिकाणी पर्वत घेऊन, कोण वृक्ष घेऊन त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी सुद्धा सामोरे जात आहे. अशा प्रकारची अवस्था वानर सैन्याची झाली म्हणून या ठिकाणी सांगतात.
वानर भया भयभीत इतस्ता पळत, अंतरिक्षी काय दिसत झाले विस्मित सकळीक.
अहो म्हटले खरोखरच सर्व वानरांची जी असणारी अशी सैरभैर अवस्था पाहून अंतराळाच्या ठिकाणी असं नेमकं काय आलेलं आहे, नेमकं अशा पद्धतीने तेजस्वी अंतराळामध्ये काय दिसत आहे, का उल्कापात झाला का, नेमकं ह्या सृष्टीच्या ठिकाणी नेमकं काय होऊ लागलेलं आहे.
आरती झाली.
आणि खरोखरच सर्वांना हे सर्व दृश्य पाहून या ठिकाणी आश्चर्य वाटू लागलं म्हणून सांगतात.
देखो निकपिचा आकांत क्रोधे झाला क्रोधाविंत, चाप करोनी सज्जित काय बोलत रघुवीर.
अहो म्हटले सर्व असणारे कपी आहेत, कपीमध्ये आकांत निर्माण झाला. वानरांची सैरभैर अवस्था पाहून प्रभू रामचंद्र सावध झालेले आहेत. नेमकं हे सैरभैर वानर वानर सेना का करत आहे, कपीमध्ये या ठिकाणी आकांत का झालेला आहे. हातामध्ये प्रभू रामचंद्राने धनुष्य घेतला आणि आता पुढे नेमकं काय करतात.
सुग्रीव आणि विभीषण अंगदादी वानरगण, स्वस्थ करोनी अंतकरण माझे वचन परिसावे.
खाडे मामा घेतलं
हा हे सुग्रीवा, हे विभीषणा, खरोखरच या ठिकाणी अंतकरण आता स्वस्थ करा तुमचं. तुम्ही अशा पद्धतीने खरोखरच चल बिचल होऊ नका, सावध चित्ताने या ठिकाणी ऐका.
गेले बघा, तुम्हाला बोलले
प्रभू रामचंद्र पुढे आता काय सांगतात.
भेने पळती वानरगण त्यासी द्यावे अभयदान, मायावी राक्षस दारुण येतो दाहून अकाती.
हे सुग्रीवा, हे जे असणारे वानर जे भयभीत झालेले आहेत या सर्वांना अभय द्यावं, यांना भयापासून दूर या ठिकाणी घ्यावं, खरोखर त्यांचं सांत्वन करावं. कारण का कोणता तर असा असणारा भला मोठा मायावी राक्षस या अंतराळाच्या ठिकाणी येत आहे. प्रभू रामचंद्र बोलतात,
रूप धरोनी दिशाळ दैशे दिशे अग्नी कल्लोळ, मारू आला गोळांगुळ रूपे विशाळ.
मायावी असणारा हा राक्षस कसा आहे, रूप धरोनी ढिसाळ, खूप मोठा असं अग्नी रूप धारण केलेलं आहे, अग्निप्रमाणे या ठिकाणी दिसत आहे. आणि हा जो मायावी राक्षस आहे ना, वानराला मारू पाहत आहे. प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी बोलतात.
ऐका, तुम्हीच या.
घ्या.
भेडवा भेडवावी तसे सर्वांशी पळतसे वानराशी बाणी निवटी नमी याशी
काय झालं त्यांचं झालं की बसा.
हा जो असणारा मायावी जो राक्षस आहे वानरांना भेडवण्यासाठी येत आहे, भेडसावत आहे, परंतु सुग्रीवा सावचित्त नाही का?
निमेषा देशी सत्वर.
या ठिकाणी हा जर माया मायावी राक्षस वानरांचा घात करू पाहत असेल तर या माझ्या बाणापासून याला खरोखरच या ठिकाणी याचा वध केल्याशिवाय मी राहणार नाही. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र बोलतात.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
एवढी सांगा.
पन्नास घेतली का?
त्यांनी पहिला चान्स आपल्याला दिला ना, आता तर द्यावा. वीस सोळ्याचा पहिला चान्स आणि ही दुसरी सेवा.
पन्नास घ्यायची का? पन्नास बी?
पन्नास झाल्यात साठ पुस्तक घ्या.
हो
पन्नास घ्यायची.
हो, पन्नास घेत.
नाही बाहेर वेगळंच वाटतं.
तुम्ही बसावा करा सुरू येतं कळत नाही.
थांबा. हा
शोभोनिया श्री रामचंद्र करावा जव संहार, सापी सजिता शर तव कपिंद्र ओळखीला.
आहे का बाबा?
हो म्हटले प्रभू रामचंद्राने धनुष्याला बाण या ठिकाणी जोडलेला आहे. मायावी राक्षस समजून प्रभू रामचंद्र बाण सोडणार तोपर्यंत हनुमंतराय जवळ आलेले आणि खरोखरच हा मायावी राक्षस नसून हनुमंतराय आलेले आहेत हे ओळखलेलं आहे. पुढे काय सांगतात?
सवे बाण मृची डोंगर पुच्छी डोंगर जैसा दिसे कालाग्नी रुद्र, रूप धरोनी भयंकर ते ते सत्वर पावला.
अहो म्हटलं हनुमंतरायाचं जे रूप जे आहे ना कालाग्नी रुद्र, ज्याप्रमाणे जो असणारा कालाग्नी रुद्र असावा ना अशा पद्धतीने भयंकर जो असणारा हनुमंतरायाचं रूप त्या ठिकाणी आहे. हाता मोठा भला मोठा द्रोणागिरी पर्वत आहे आणि खरोखरच असणारा हनुमंतरायाचं आगमन त्या ठिकाणी झालेलं आहे. हनुमंतरायाला सर्वांनी ओळखलं. सत्वर त्या ठिकाणी हनुमंतराय पातला. पुढे काय सांगतात?
सैन्याचे मेळिकारी गिरे ठेवणे पृथ्वीवरी, नमाया कपी केशरे वानर बारे चालिला.
हा तर खरोखरच या ठिकाणी हनुमंतराय आलेले आहेत. पर्वत जो असणारा पृथ्वी तलावर ठेवलेला आहे आणि खरं कपीचं वंदन करण्यासाठी आता सर्व वानर भार त्या ठिकाणी पुढे चालू लागला.
क्षेम सांगावे भरतासी उठविनया सौमित्रासे, निर्दळोनी रावणासी अयोध्यासे शीघ्र येवो.
खरोखरच हनुमंतराय या ठिकाणी विचार करू लागलेले आहे की भरताची जी भेट झालेली आहे, भरताचा जो असणारा संवाद झालेला आहे सांगावा, ताबडतोब या ठिकाणी लक्ष्मणाला उठवावं आणि खरोखरच रावणाचं निर्दळन करून अयोध्यापतीला अयोध्यापती जो असणारा प्रभू रामचंद्र प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक करावा, हा सर्व विचार हनुमंतरायाच्या मनाच्या ठिकाणी आहे. हनुमंतराय त्या ठिकाणी आलेले आहेत. पुढे काय सांगतात?
आज्ञापित बाणा बाणे करुण्या नमन गगना उसळला जान अर्थ क्षण न लागता.
अहो म्हटले खरोखरच या ठिकाणी जो बाण जो आहे भरताचा आज्ञापन भरताना आज्ञा दिल्यानंतर राम नामांकित जो बाण आहे तो गगनाच्या ठिकाणी उसळला, अर्ध क्षण न लागता ताबडतोब त्या ठिकाणी आला. हनुमंतराय सांगू लागले,
बोळाविता भरत बाणासी बाण उसळला गगनासी विजू तळपे आकाशे तेने वेगेशे चालिला.
नारळ काही सोलावं लागतील.
खरोखरच या ठिकाणी असं बाण जो असणारा तळपळी जो असणारा आकाशाच्या ठिकाणी उसळलेला आहे आणि ताबडतोब या ठिकाणी खरोखरच आकाश मार्गाच्या ठिकाणी तळपळत असणारा बाण त्या ठिकाणी आला म्हणून सांगतात.
लखलखीता डोंगरा जैसा दिसे रत्नाकर ठेवून या मेळिकारी सत्वर दर्शन कपिंद्र चालिला.
खरोखरच या ठिकाणी जो असणारा अग्नी अग्नी जो बा असणार राम नामांकित बाण आहे, धगधगीत जो असणारा बाण त्या ठिकाणी तिथे ठेवलेला आहे, पर्वत या ठिकाणी ठेवलेला आहे आणि ताबडतोब हनुमंतराय आता या ठिकाणी दर्शन करण्यासाठी पुढे जात आहेत म्हणून सांगू लागले.
लोटांगण श्री रामचरणा पुढती पुढती करी नमना नमन सुग्रीवा बिभीषणा अंगदही जाना नमिला.
हनुमंतरायाने ताबडतोब प्रभू रामचंद्रांना लोटांगण घातलं, राजा सुग्रीवाला लोटांगण घातलेलं आहे, विभीषणाला लोटांगण घातलं, अंगदाला नमन केलं, अशा प्रकारे या ठिकाणी सांगतात.
नळ नीळ जांबुवंता नमिले जुतपती समस्त होनी आती वितीन काय बोलता कपिंद्र.
नळ नीळ आदी जांबवंत सर्वांना या ठिकाणी वंदना हनुमंतरायाने केलेली आहे आणि हनुमंतराय आता पुढे नेमकं सर्वांना काय बोलतात?
माझा विलंब लागता तेथा विघ्ने उठली बहुत औषधी आच्छा जाती पर्वत वेडा निश्चित लाविले.
खरोखरच या ठिकाणी औषध आणण्यासाठी गेल्यानंतर त्या द्रोणागिरी पर्वताच्या ठिकाणी वेढा निश्चित लावला, दिव्य औषधी आहेत चमकू लागल्या, नेमकं कोणत्या औषधी आहेत ते कळेनास झालं. सर्व जे असणारा वार्तालाप स्वतः हनुमंतराय या ठिकाणी सांगू लागले.
शक्ती झाली प्रतिहता काहीच नाटवे मत बहुत चुकोर झालो तेथ मग रघुनाथ स्मरिलेला.
साडेसहाच्या पुढून निघत आहे.
खरोखरच या ठिकाणी काय करावं नेमकं काय कळेनासं झालं. शक्ती जी आहे ते क्षीण या ठिकाणी झाली, नेमक्या औषधे कोणते
कोण
झाली का?
याचं या ठिकाणी स्मरण त्या ठिकाणी होऊ लागलं होत नव्हतं आणि अशा
दहा झाल्या, दहा घ्यायचे का पंधरा?
दहा
अवस्थेमध्ये रामनामाचं स्मरण केलं, रामनामाची बुद्धी त्या ठिकाणी आठवली आणि हा पर्वतच या ठिकाणी घेऊन
दहा झाले.
किती साठ झाल्या?
आलो. हनुमंतराय बोलतात.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव.
विठ्ठल विठ्ठल.
साठ झाल्या तर सत्तर पस्तर घ्या.
हो हो.
जाधव जरा लवकर नाही का जमान.